नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण पांडेश्वर या ठिकाणी प्राचीन काली कऱ्हा नदीच्या वास्तव्यात असलेले हे महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी प्राचीन कालीन मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे, याचा इतिहास काय आहे आपण जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी वास्तव्य होतं आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यातून यातील दळी पुजारी आहेत त्यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, हे प्राचीन वास्तू या ठिकाणी आहे, पांडवकालीन वास्तू आहे, याबद्दल थोडी माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
ज्यावेळेस अज्ञातवासाचा काळ होता पांडवांचा, त्यावेळेस पांडव ह्या गावी आलते. तर त्यांना वडिलांचं पंडुराजाचं श्राद्ध घालायचं होतं. त्याच्यामुळे इथं कुठं पाण्याची व्यवस्था नव्हती. तिकडं ते ब्रह्मऋषी तपाला बसले. ते गराडे म्हणून सासवडपाशी गाव आहे, चतुर्मुख नावाचं मंदिर आहे. ते तिथं पांडवांना पाचारण केलं. पांडव तिथं गेले, ब्रह्मऋषी तपाला बसले. ते ध्यानस्थ. बऱ्याच वेळानंतर त्यांना जाग आली. मग त्यांनी विचारलं, भाऊ काय? तर ते म्हणले की आम्हाला वडिलांचं श्राद्ध घालायचे, तर आम्हाला पाणी नाही. मग नंतर त्यांनी एक त्यांच्याबरोबर एक गडवा नेलता. त्या गडव्यात तो कमंडलू पाण्याचा भरून दिला. नंतर म्हणले आता तुम्ही तांदूळ दिले, बेल दिला आणि सरळ म्हणले तुम्ही आता तुमच्या मार्गाने जावा. तर असंच निघता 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 मग खळत ह्या गावापाशी आले. तर तिथून भीमाच्या अंगठ्याने ती कऱ्हा लवांडला, तर ती नदी तयार झाली. नंतर ती खळखळ खळखळ वाहायला लागली. नदीचा मोठा स्रोत झाला. मग तिथं त्यांनी बेलाचं पान, अक्षता टाकली, तिथे एक शिवलिंग तयार केलं. नंतर त्या खळखळ वाहण्यामुळे त्या गावाचं नाव खळद पडलं. तसेच ते पुढं आले. पुढं आले की बेलसर नावाचं गाव लागतं. ते तिथं येता करता त्यांचा बेल संपला. तिथं एक शिवलिंग तयार केलं. नंतर त्या गावाचं नाव बेलसर पडलं. तिथून चारी पांडव पुढे आले. पुढे आले की इथं एक मल्हार सागर धरण आहे जेजुरीपाशी. तर तिथं ते नाझरा नावाचं गाव आहे. त्या नदीने असा नागमोडी असं वळण केलं. मग त्या नागमोडी वळणामुळं तिथं नागेश्वराचं मंदिर त्यांनी स्थापन केलं आणि त्या गावाचं नाव नाझरे पडलं. तिथून पुढं आले की चार पांडव पुढे आले, अर्जुन राहिला मागं. मग नकुळांनी विचारलं की बाबा भीमांना की अर्जुन कुठे आहेत? तर म्हणले जवळ आल्यात. मग ते जवळ अर्जुन ह्या नदीच्या पलीकडं ही कऱ्हा नदी आहे, नदीच्या पलीकडे जवळ अर्जुन नावाचं गाव आहे. ते तिथं अर्जुन जवळ आल्यामुळे त्या गावाचं नाव जवळ अर्जुन पडलं. मग तिथं शिवलिंग तयार केलं. नंतर ते हिथं आले ह्या पांडेश्वर या ठिकाणी. मग भगवान श्रीकृष्णांच्या साक्षीने हे शिवलिंग स्थापन केलं त्यांनी आणि नंतर पंडुराजाचं श्राद्ध घातले. मग त्या दिवसापासून जे आपण त्र्यंबकेश्वर, नाशिकला, कुठं निरा नरसिंगपूर, कुठं काशीला जो विधी करतो, नारायण नागबळी, कालसर्प, पितृदोष शांती, मंगळ शांती, तर इथं पांडवांच्या वडिलांचं केल्यामुळे त्या दिवसापासून आत्ता आहेत ते विधी इथं केले जातात. दर महिन्याच्या आमुषा प्रदोष या दिवशी इथे ते विधी केले जातात. नंतर ह्या देवस्थानची यात्रा हा श्रावण महिन्यात तर चारी सोमवारी यात्रा चालती, कावडीची धार पडती, होम हवन होतं, अभिषेक होतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत अन्नदानाचं चालतं इथं. आणि नंतर चैत्र शुद्ध बारशीला नंतर इथं धार पडती परत. ग्रामस्थांची आपली आमची गावची यात्रा असती, महावीर जयंतीला नाथसाहेबाचं लग्न असतं. नंतर इथं महादेवाची धार पडून ती विधी संपन्न केला जातो. अशी ही थोडक्यात माहिती आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहिले असेल की या कऱ्हा नदीच्या काठी वसलेले खळद असेल, मल्लका आपलं जवळ जवळ अर्जुन असेल गाव, बेलसर असेल किंवा नाझरे असेल, या गावांची नावं कशी पडली किंवा या नावाचा इतिहास काय, गावांचा इतिहास काय, हा पांडेश्वर या ठिकाणी आल्यानंतर कशा प्रकारे हा इतिहास रुजला गेलाय. आणि हे मंदिर कऱ्हा नदीच्या काठी वसलेले मंदिर आहे. हे मंदिर आहे, या मंदिराची आपण संपूर्ण माहिती या पुजारी काकांकडून ऐकून घेतलेली आहेत. या ठिकाणी अनेक भाविक भक्त दर सोमवारी येत असतात. श्रावण महिन्यात या ठिकाणी मोठी गर्दी असते, या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते, या ठिकाणी कावड यात्रा असते. इतरही या ठिकाणी सण उत्सवानिमित्त या ठिकाणी बाहेरील गावातील पर्यटक या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी अतिशय सुंदर असं भव्य मंदिर आहे, प्राचीनकालीन मंदिर आहे आणि या ठिकाणी भली मोठी अशी महादेवाची पिंड या ठिकाणी पाहिलं चौरंगावरती आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा, सांगा.
ही अशी जे हे जे शिवलिंग आहे आपल्या भारतात तरी कुठं आपल्याला बघायला मिळत नाही. ही हा काशीपेक्षा गहुबर तीर्थ ह्या पांडेश्वर देवस्थानचं मोठं आहे आणि असं शिवलिंग भव्य दिव्य असं कुठंच तुम्हाला बघायला मिळणार नाही. हे ह्याला दक्षिण काशी म्हणतात, उत्तर काशी म्हणतात आणि ती दक्षिण काशी.
असे भले मोठ्या चौरंगावरती ही पिंड वसलेली आहे. या ठिकाणी असं मंदिर आहे की ते मंदिर कुठेच नाही आपल्या एवढ्या परिसरामध्ये, तुम्ही पाहू शकता. एक भारतात तरी नाही आहे मंदिर. तुम्ही एक वेळ या ठिकाणी अवश्य भेट द्या. धन्यवाद.